तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जून महिन्याच्या थकीत असलेल्या असलेल्या हप्त्याच्या वितरणासंबंधात नवीन एक असा जी आर राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेळोवेळी तुम्हाला या सर्व गोष्टीचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला या संबंधित मिळत राहतील. तर मित्रांनो, राज्याचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासाठी निधी उपलब्ध करून दिला आला होता आणि त्यासाठी वितरण देखील करण्यात आलेलं होतं आणि त्यासोबतच एक जुलैपासून या हप्त्याचं वितरण करण्यास सुरुवात केली जाईल असं इथं सांगण्यात आलेलं होतं, याची माहिती देण्यात आलेली होती. तर मित्रांनो, हा निधी इथं उपलब्ध करून दिलेला होता, वितरण त्याचं करण्यात आलेलं होतं, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यांवरती त्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. तर त्याचं एक कारण इथं समोर आलेलं होतं, तर ते म्हणजे जे काय निधी होता तर तो वेगवेगळ्या विभागातून इथं वाटप केला जातो, त्यामुळेच त्याला इथं विलंब झालेला होता. आणि याच्यासाठी मित्रांनो आता सामाजिक न्याय सहाय्यक विभाग आणि आदिवासी विभाग या दोन्ही विभागाच्या माध्यमातून तर निधी उपलब्ध करून त्याचा जी आर देखील इथं काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विभागाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आला आणि या जी आरच्या माध्यमातून आणि निधी वितरणाचा परवानगी देण्यात आलेली आहे. तर या आदिवासी विभागाच्या माध्यमातून तीन हजार दोनशे चाळीस कोटी रुपये हे अर्थसंकल्पीय तरतूद मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी इथं करण्यात आलेली आहे. या तरतुदीमधून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखाचा जो काही निधी आहे तर तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी याला वाट ही निधी इथं वाटपासाठी इथं मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच दुसरा जी आर मित्रांनो, अनुसूचित जाती विभागातील महिला लाभार्थ्यांसाठी जो काय निधीची उपलब्धता होती तर ती उपलब्धता इथं करण्यात आलेली आहे आणि त्याचा देखील जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांसाठी इथं तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयाची अर्थसंकल्पीय तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे आणि याच्यामधून चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी वाटपाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आता सरासरी तिन्ही प्रवर्गातील महिला लाभार्थ्यांसाठी इथं मंजुरी देण्यात आलेली आहे. सामान्य प्रवर्गातील असेल, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमातीच्या महिला असतील, तर या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण या योजनेच्या जे काय लाभार्थी महिला आहेत तर आता यांच्या खात्यांवरती पैसे येणार आहेत. तर आता हे जे काय तरतुदी इथं करण्यात आलेल्या आहेत तर ह्या तरतुदी तर राज्याच्या सेंट्रलाइज अकाउंटवरती इथे त्या टाकण्यात आलेल्या आहे आणि थेट तिथून महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या खात्यांवरती हे वितरण इथं केलं जाणार आहे. तर हा हप्ता जून महिन्याचा जो काही वितरित करण्याचा बाकी राहिलेला हप्ता होता तर तो इथं वितरित करायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, साधारणपणे सात जुलैपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यांवरती ही महिलांच्या खात्यांवरती ही रक्कम त्यांना वितरित केला जाणार आहे. तर तरी पण साधारणपणे ही आशा आहे की लवकरात लवकर सुरुवात केली जावं, आशा आहे की लवकरात लवकर या वितरणाची सुरुवात इथं होईल आणि लवकरात लवकर महिला लाभार्थ्यांच्या खात्यांवरती त्यांचे त्यांच्या अमाऊंट्स त्यांच्या त्यांचे जे काय वेतन आहे तर त्यांना ते दिलं जाईल. तर मित्रांनो, याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होता. चॅनलवरती नवीन असला प्लीज करून तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काही पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.